आता ज्या ज्या वेळेला पाच ज्ञानेंद्रियांच्या साह्याने तुम्हाला आम्हाला ज्ञान होतं, कानाला शब्द ऐकू येतात, डोळ्याला रूप दिसतं, जिभेवर पदार्थांची चव कळते, त्वचेला त्या ठिकाणी आम्हाला स्पर्शज्ञान आहे, डास चावल्याचंही कळतं किंवा अत्तर लावल्याचंही कळतं, दोन्हीही गोष्टी कळतात. तर हे स्पर्शज्ञान आहे. असं पाच ज्ञानेंद्रियांनी हे जे पाच ज्ञानं आम्हाला होत जातात ते असलेल्या ज्ञानाच्या सत्तेवर होत चाललेले आहेत. जसं आपण म्हटलं कुठल्याही पदार्थाचं अस्तित्व त्याच्या मागे अस्ति आहे, अस्तिच्या मागे सत आहे. तसं होणाऱ्या ज्ञानाच्या मागे काय आहे? भाती आहे. आता पुस्तकाचं मला जर ज्ञान झालं तर हे झालेलं ज्ञान आतमध्ये कळतं, कळण्याला आपण ज्ञान असं म्हणतो. आधी पुस्तक दिसलं, मग हे पुस्तक आहे हे आतमध्ये कळलं. आता हे आतमध्ये कळणं कोणाच्यामुळे झालेलं आहे? तर ज्ञानघन तत्व त्या ब्रह्माचं आधीपासूनच संपूर्ण ब्रह्मांडामध्ये व्यापून राहिलेलं असल्यामुळे जीवाला ज्ञान होत चाललेलं आहे. नुसत्या इंद्रियांना ज्ञान होत नाही, नुसत्या इंद्रियांना कधीही ज्ञान होत नाही. तर त्याच्या आतमध्ये श्वासोश्वास चालू असले पाहिजेत, म्हणजे प्राण असले पाहिजेत, आणि त्याच्या मागे सुद्धा प्राणाचा प्राण म्हणजे आत्मा तो असला पाहिजे. मग त्याला या ठिकाणी आधी चित म्हणजे ज्ञान होणं, त्या ज्ञानाच्या मागे भाती नावाचं ईश्वरी सत्तेतलं, आणि त्या भातीच्या मागे सत चित असं ते अखंड ज्ञानघन असणारं तत्व. ते ज्ञान जे आहे प्रत्येक होणारं ज्ञान असणाऱ्या ज्ञानाच्या सत्तेवर तुम्हाला आम्हाला होत चाललेलं आहे. आणि म्हणून जेव्हा जेव्हा कुठल्याही गोष्टीचं ज्ञान होईल तेव्हा तेव्हा ज्ञानघन परमात्म्याचं स्मरण आपल्याला झालं पाहिजे. पण तिथं आपल्याला तसं स्मरण न होता मी हे जाणलं, मी ते जाणलं, आता मी इतका ज्ञानी झालो. आता इथं ज्ञानी व्हायचं नाही आहे, ज्ञानघन मी आहे हे लक्षात घ्यायचं आहे. कारण ज्ञानी होण्यामध्ये किंवा तसं स्वतःला समजण्यामध्ये अहंकार आहे, त्यांच्यापेक्षा मला जास्ती कळलं, लगेच अहंकार आहे त्या ठिकाणी. पण ज्ञानघन तत्व जे आहे ते सर्वत्र सदा सम, सद्घन तत्व जे आहे ते सर्वत्र सदा सम. आता तिसरं आपल्यासमोर राहिलं सच्चित आणि आनंद. आता व्यवहारामध्ये आपल्याला जो आनंदाचा अनुभव येतो त्याला आपण सुख असं म्हणतो, बरोबर आहे? सुख असं आपण म्हणतो. पण व्यवहारामध्ये सारखा सुखाचा अनुभव आहे की त्याच्या जोडीला दुःखाचा पण अनुभव आहे?
मग सुखदुःख रहित पण तरी अंतःकरणाची अखंड प्रसन्नता याला आनंद असं म्हणतात. असं आनंदाची एक व्याख्या आपण या ठिकाणी की अकारण की आवडती व्यक्ती आलेली नाही. व्यवहारात सुख आपल्याला केव्हा केव्हा होतं, आनंद केव्हा केव्हा होतो आपल्याला? अगदी आपण मागितला नाही तरीसुद्धा ताटात आवडीचा पदार्थ दिसला, आनंद होतो की नाही चित्ताला आपल्याला? आपण मागितलं नाही तरी दिवाळी दिवाळीच्या ओवाळणीत आपल्याला आपल्याला आवडणारी एखादी वस्तू भेटवस्तू म्हणून मिळाली, आपला वाढदिवस कोणी लक्षात ठेवला, म्हणजे असं काहीतरी होण्यावर व्यवहारातला आनंद अवलंबून आहे. आणि परमार्थातला आनंद जो आहे तो कशावर आणि कोणावर अवलंबून नाही. तर अखंड आनंद हेच त्याचं स्वरूप आहे. आणि म्हणून सच्चित आनंद हे त्या ब्रह्माची काय सांगितलेली आहे आपल्यासमोर, तर ओळख पटण्यासाठी. खरं तर ह्या शब्दांनाही ते ब्रह्म कळत नाही, पण सा आम्हाला त्या शब्दांच्या साह्याने सगळं कळून घ्यावं लागतं. म्हणून त्याची ओळख करून देण्यासाठी ते सद्घन आहे म्हणजे असत नाही, ते चिद्घन आहे म्हणजे जड नाही, आणि ते आनंदघन आहे म्हणजे सुखदुःख वगैरे त्याच्या ठिकाणी काहीही नाही, ते त्याच्या पलीकडचं आहे. हे सांगण्यासाठी ते ब्रह्म सद्घन चिद्घन आनंदघन आहे. आता ब्रह्म म्हणजे काय हे आपल्याला कळलं. आता मग आत्मा म्हणजे काय, दुसरा प्रश्न आपल्यासमोर आहे. आत्मनिवेदन भक्ती चालली आहे ना, मग तो आत्मा म्हणजे काय आहे? तर असं व्यापक असणारं ब्रह्म ज्या वेळेला एका देहापुरतं जणू काही मर्यादित झाल्यासारखं दिसतं त्यावेळेला त्याला आत्मा असं नाव दिलेलं आहे. त्याला काय नाव दिलेलं आहे? आत्मा असं संकल्पना आपल्यासमोर ठेवलेली आहे. आत्मा हे नाम नाही आहे, तर संकल्पना आहे. म्हणून आत्मा ही संकल्पना तुमच्या आमच्यासमोर ठेवलेली आहे. आता म्हणजे काय, आत्ताच प्रवचनकाराला जर बोलता बोलता ठसका लागला, काही झालं तर प्यायला म्हणून तांब्या भांडं इथं ठेवलं जातं पाणी पिण्यासाठी म्हणून. आता एक तांब्यातलं पाणी आहे आणि ते जर त्या पेल्यात ओतलं आपण तर एक पाणी तांब्यातलं झालं, एक पाणी पेल्यातलं झालं. आता तांब्यातलं पाणी म्हणजे ब्रह्म समजा, तेच पाणी पेल्यात ओतल्यानंतर त्याला आपण भांड्यातलं पाणी म्हटलं, त्याला आत्मा समजा. आता तांब्या आणि भांडं वेगळं वेगळं आहे, आकाराने सुद्धा वेगळं आहे आणि त्याला नाम सुद्धा वेगळं दिलेलं आहे आपण. पण त्यात ओतलेलं जे पाणी आहे, त्यातले जे घटक आहे ते बदललेले आहेत का? ते तसेच्या तसेच आहे. तसं ते ब्रह्म देहापुरतं जरी सीमित झाल्यासारखं जणू काही वाटत असलं तरी सुद्धा ते आत्मतत्व जे तुमच्या आमच्या आतमध्ये चैतन्य रूपाने आहे ते पण सद्घन चिद्घन आनंदघन आहे. आणि शास्त्र आणि श्रीगुरु आम्हाला सांगतात की असं जे आत्मचैतन्य तुझ्या आतमध्ये आहे ना, ते आत्मचैतन्य तू आहेस. आणि आपण मात्र स्वतःला काय समजतो?
देह मी आहे, मन मी आहे, प्राण मी आहे, हे आपण सगळं समजून चाललेलं आहे. आणि देहाच्या संबंधाने जेवढे नाते आपले निर्माण झाले तेवढ्या सगळ्या नात्यांचा अभिमानही डोक्यावर घेऊन चाललेले आहोत आपण. पण हे देहसंबंधी आहेत. आता देह जो आहे, आता त्या देहाशी तादात्म्य तुम्ही आम्ही सद्यस्थितीत पावलेले आहोत. आणि समर्थ दासबोधाच्या पहिल्याच समासात आपल्याला सांगतात, देहे बुद्धीचे नाना धोके. हे सगळं दुःख जे तुमच्या आमच्या आयुष्यात आहे ना, ते देह मी आहे असं समजल्यामुळे आहे. आणि दुःख तर आम्हाला नको आहे, शोध तर आनंदाचा चाललेला आहे. प्रत्येक कृती आपली कशासाठी चाललेली आहे? आनंदासाठी चाललेली आहे. पण तो पूर्ण प्राप्त झालेला आहे का? नाही झालेला. मग ज्या अर्थी इतकं खटाटोप करून तो आनंद आमचा आम्हाला गवसत नाहीये, त्या अर्थी माझ्या करण्यामध्ये कुठंतरी काहीतरी चुकत आहे एवढं कळलं तरीसुद्धा परमार्थाची एक पायरी चढली की अरे कुठंतरी काहीतरी आमची कमतरता जाणवत आहे, त्रुटी जाणवत आहे. तेव्हा ते आता ज्यांनी ब्रह्म पूर्ण जाणलेला आहे, जो ब्रह्मरूप होऊन राहिलेला आहे, त्याच्याकडे जाऊन या सगळ्या गोष्टी तुम्ही आम्ही काय केल्या पाहिजे, समजून घेतल्या पाहिजे. समर्थ म्हणतात, समजले आणि वर्तले तेची भाग्यपुरुष झाले, या वेगळे उरले अवघे करंटे. दुसरं एक समर्थांची ओवी आपल्या समोर आहे, न जाणता कोटीवरी साधने केली परोपरी, तरी मोक्षाचा अधिकारी होणार नाही. आता पहा, जीवनातले दुःखाचे प्रसंग कमी होण्यासाठी एक आहे डॉक्टरकडे जाऊन देह दुःख कमी करणं. आता दुसरं, कितीतरी असे दुःख आपल्या ठिकाणी की शरीराचे दुखणे नाही आहेत पण मनाचे दुखणे खूप आहेत. आणि मग सारखं काहीतरी चुका घडत राहतात, काहीतरी परिस्थितीला तोंड द्यावं लागतं, जीव अगदी व्याकुळ होऊन जातो. मग पत्रिका घेऊन जातो कोणाकडे की असे सारखे प्रसंग येत आहेत, मग आता काय करायचं? मग त्या पत्रिका घ्यायच्या, पत्रिका ज्योतिषाला दाखवायच्या, मग ते आम्हाला सांगतात जा नाशिकला करा, <laughs> नारायण नागबळी करा, नाही तर अजून काय करा. आता ते उपाय करू नाहीत का? तर त्यालाही मंदाताई म्हणतात की जेव्हा प ज्योतिषशास्त्राने वाल्यांनी असं सांगितलेलं आहे तेव्हा तुमच्या हातून काहीतरी ना दानधर्म कमी झालेला आहे, या निमित्ताने तो दानधर्म जो आहे तो ब्राह्मणाच्या ठिकाणी सत्पात्री दान करून या, त्याच्याने अंतःकरण कसं होतं तर शुद्ध होत जातं. म्हणून त्याला नावं नाही ठेवायचे आपल्याला, पण त्याच्याने सुद्धा आपले दुःख आयुष्यातले कमी होतात असा अनुभव आहे का कोणाला?
फार तर एखादी घटना अनुकूल होऊन जाईल ते केल्यानंतर, पण परत काही वर्षानंतर तेच आपल्यासमोर येणार आहे. म्हणून पूर्ण दुःखाची निवृत्ती ह्या उपायांनी होत नाही. मग पूर्ण दुःखाची निवृत्ती होण्यासाठी स्वतःचं स्वरूपच समजून घ्यावं लागतं आणि ते स्वरूप समजून घेण्यासाठी सद्गुरूंची आवश्यकता, ते स्वरूप समजून घेण्यासाठी आत्मा म्हणजे काय हे कळण्यासाठी शास्त्राचा अभ्यास, एवढ्या सगळ्या गोष्टी आपल्यासमोर. आता करावे तत्व विवरण असं समर्थ सांगतात. दासबोधाचं पारायण मी दरवर्षी करते आणि तत्व म्हणजे काय ते मी जाणूनच घेत नसेल तर माझं कुठंतरी अपूर्ण राहणार नाही का दासबोधाचं वाचन? ते समजूनच घेतलं पाहिजे. हे नुसते पारायण करून बासनात गुंडाळण्याचे ग्रंथ नाहीत, तर स्वतःचं जीवन त्या पद्धतीने घडवून आनंदाने जीवन जगण्याची व्यवस्था ह्या ग्रंथांच्या विचारांमध्ये आहे. आणि म्हणून हे ग्रंथ कसे आहेत तर समजून घ्यावे लागतात, शास्त्रशुद्ध पद्धतीने समजून घ्यावे लागतात की इथं तत्वविवरण लिहिलेलं आहे म्हणजे नेमकं कुठले तत्व आहेत, त्या तत्वांचा माझा संबंध काय आहे, हे सगळं समर्थ म्हणतात तुम्ही समजून घ्या. समजून सांगणारे तयार आहेत, घेणाऱ्यांना वेळ.